बरं नको रडू. काय झालं? बस खाली, खाली बस.
काय झालंय तिला रडायला?
अहो तिला ताप आलाय जरा, त्यांना जाऊन सांगा की बोलून आणा दवाखान्यात तर नेतील, कारण की मग त्यांना खूप रडायला लागली, सर्दी ती खूप झाली तिला.
बर बर.
बघ नाही ना बघ, नको रडू. बघ आपण पप्पाला बोलून जाऊ. काय
कुठं गेलाय रे प्रसाद?
काय
अरे पुरीला बरं वाटत नाही, बाहेर काय करायला लागलाय?
फिरायला जेवण करून झालंय म्हणल्यावर फिरायला.
अरे तिला दिवसभर काय केलंय? तिला दवा बिवाखान्यात नाही जर सर्दीनं पोरगी तापाने हे करायला लागली की.
आता चांगलं खेळत होती.
बघ बर घरात येऊन तू.
काय झालंय तिला?
अरे तिला ताप आलाय, सर्दी झाली या. ये बरं. अरे बसतोय, तिला दवा बिवाखान्यात नेता आलं नाही होय तुला?
काय काय
घ्यायला ताप आलाय तिला, अहो, आजारी पडले पूर्ण तिला, मागा धरणं रडतीये.
मग दुपारी सांगायचं कळत नव्हतं तुला तू.
पण तुम्हाला कसं कळत नाही? तिनं आता आजारी पडले, तुम्ही तर घेऊन जायचं असते का नाही? बघायचं असते का रडती का नाही रडत.
किती वाजले त्याला?
बघा किती वाजले.
आता बघ 10 वाजले असतील.
बिटू बाय दवाखाना चालू असेल का आता?
दवाखान्याला आता किती उशीर झालाय? किती वाजले?
10:30 वाजले.
10:30.
हां
लांब झाला, बघायला लागेल, फोन करून विचारू होय.
विचार फोन करून काय करू, दवाखान्यात घेऊन जा. ताप लई मुलकाची आली तिला.
मग न्यावंच लागते.
तो स्राय पट्टी बिट्टी टाकू दे एका पाण्याची.
गार पाण्याची पट्टी टाक कपाळावर.
बस पूर्ण रडायला लागली, रडून रडून जास्त हे झाली पिनली.
तिचा आवाज पण निघाला. तुला सकाळपासून तरी म्हणतो तिला.
सकाळी एवढं नव्हतं, आता मागा धरणं लय रडायला लागली ती.
दिवसभर फिरतोय आणि तुला म्हणतोय हे दे एखादा दुपारीच घेऊन गेला असता दवाखान्यात.
अगं काय मी मुद्दाम बिदाम करतोय काय?
हा अरे पण एवढं कळत नाही का आपलं लेकरू आजे रे, कसं आपण बाहेर बोंबलत हिंडाव.
मुद्दाम बिदाम करतोय मी काय?
जरा लक्ष द्यायचं असते हो घरात.
पण मी घरातच लक्ष देतोय. मी काय असं बोंबलं तिंडलो नाही. मी दवाखान्यात नेणार होतो. तू काय म्हणली राहतंय म्हणली, औषध पाजले म्हणली.
पण मग पाजलेच होते की मगाशी पण
मग औषध
आणि
पाजलेच
पाजले म्हणल्या मग
तिचा आवाज पाक पॅक झालाय पुरीचा.
औषध.
चल उठ
हे नाही लागा, बंद आहे, डॉक्टर नाही तर.
मग आता हो.
जाय, पाणी पट्टी टाकून
आता पाण्याची पट्टी टाक ना, औषध असलं तर पाच थोडं.
औषध मागाशीच पाजली,
ते औषध पाजले ते.
पाजलीच की.
काय झालं? लय ताप आलाय.
हां
अरे मग आधी लवकर नेऊन आहे रे. काय काळू, काय आजार आहे?
सर्दी पण लय झाली.
गार पाण्याची पट्टी टाका.
लय आजारी पडली, लय जा दवाखान्यात.
सर्दी पण झाली तिला, पण काय ती डोक्यावर तिथून करू वाटलं.
हो. तुझं करायचं कुठं करायचं? इथं करायचं तुला का जायला पाहिलं.
रंजितच्या रिक्षा लावायचा आहे आपण, नाही तर बघायचा दुसरा कुठला दवाखाना आहे. चल असेल का
नको म्हणलं, माझ्या डेडगे डॉक्टर जाऊ तर त्यांना फोन केला.
पण नाहीत का?
नाही, डॉक्टर आत्ताच गेला म्हणलं.
बारक्या पोरांचं तीच आहे.
हां
मग आता
दुसरं अरे औषधं पण दुपारी पाजली, पण काय म्हणजे मागाशी खेळत होती चांगली.
तू कुठं गेलता?
हा बाहेरच तू काय म्हणजे कुठे गेलो होता?
कुठे गेलता?
गावात फक्त गेलतो.
सकाळी बिकाळी दुपारी?
दुपारी गावात गेलतो, दुपारी काहीच नव्हती, खेळत होती का चांगली. मग आता बरं कसं काय झालंय काय झालं
आजारी पडल्यावर सांग, फोन करायला असतो मग त्याला तुम्ही पण.
अहो मला काय वाटलं आता औषधं पाजल आणि मग होईल नीट, मला असं वाटलं.
नाही, चांगली खेळत होती अगं.
पाजली होती मागाशी औषधं तिला, थोडंसं चारलं होतं, औषधं पाजली, पण ती लयच किरकिर करायला लागली.
रणजितकडे असेल का? रणजित रिक्षा चालवते म्हणलं त्या डॉक्टरांचा असेल नंबर, लावू द्या त्याला फोन काय.
रणजितला फोन करून विचारू. बघ काय आता, पण बंदच झालंय आता सगळे.
आता हे डोळा दवाखाने उघडे जास्त.
तुला जरा लवकर येऊन बघायचं पण असतं रे, तुला पण कळलं पाहिजे.
अरे पण मग विषय काय झाला माहिती आहे, ती खेळते म्हणलं, आता म्हणलं औषध पाजली म्हणल्यावर नीट वाटलं, पण काय औषध तुमच्या कॉलेजच पाजली की.
औषधावर राहत नसतं ती, डॉक्टरकडे न्यायला लागतं. एकदा डॉक्टरचा हात लागला की बरं होते रे. गोळ्याचं औषध हे जर फरक राहतो लय.
तरी मी तुम्हाला म्हणत होते तिला एकदा दवाखान्यातच जाऊन घेऊन या म्हणून.
ड्रॉप दिला नाकात सोडायला, मग ती सोड नाकात.
हाय की.
हे नसलं तर तुम्ही मग रिक्षा घेऊन जायची असते, जाणार ना लवकर.
अहो मला वाटलं आता ही घेऊन जाते म्हणून मी बंद बसून राहिले.
मग आम्ही ते तुम्ही दोघं जर गेला असता तरी पण झालं असतं.
झोप
मी यांची वाट बघत बसली.
कुचमली लागा ते कसली लागा चांगली खेळते आले असते तिकडल्या घरात पोरांबरोबर खेळायला.
झोपती
किती दिवस झालं
हा.
तिकडे पोरांसोबत खेळत होती,
तर का पोरांबरोबर खेळायला का आला नाही तू?
अरे मामा काय म्हणतोय?
खेळत होती मागाशी पोरांसोबत.
का खेळायला आला नाही तू?
आवाजच तिचा बसला.
आवाजच बसला रे. काय होतं बाळा तुला?
नेऊन आण बघ दवाखान्यात कुठनं तर काय तर विचार, कुठं आहे दुसरा दवाखाना आहे का?
रणजितला आता रिक्षाला फोन करावा लागला मला.
हा फोन कर आहे.
यारू ये चल.
काय पाण्याची पट्टी देतोस तू? पाण्याची पट्टी टाकू तुझ्या अंगावर लक्षात बरं आहे.
बर बर. बघ ना तर शीतल शाखा
नाही अगं रात्रीचं कुठलं चालू एवढं?
फोन करून विचार.
फोन आता मी बाहेर लावला होता की
गार पाण्याची पट्टी टाक.
मग टाकतो का गार पाण्याची पट्टी टाकतो. तुला सर्दी पण झाली, गार पाण्याची पट्टी पण टाकताय मग डॉक्टर.
सर्दी झाली. हा सर्दी, पूर्ण नाक जाम झालं तिचं.
विनूबाईच्या असली औषध कॉलेज औषध आहेत ना बघ की कुठले.
ही आहेत की तिकडे औषध? ते औषध आहेत की तिकडं? तीच पाजते तिला औषध. हो का तिकडे तिकडे. अजून एकदा पाजून बघू हा.
मग काय कर, गार पाणी आणलंय, त्याची पट्टी टाक कपाळावर तिच्या.
अगं सर्दी आहे त्याला, सर्दी कुठं टाकते औषध पाजून पाच किलो औषध
मग आता काय करतो?
औषधच पाजले. मगाशी पाजले होते तिला दुपारी.
मागाशी पाजले काय?
दुपारी पाजले होते.
रात्रीचं पाच की मग औषध.
अरे डॉक्टरला विचारल्याशिवाय औषधं पाज नका तुम्ही, जास्त करून ठेव चालल्या करा.
काय होतं?
नाही ते त्याच्यावरचीच आहे.
अरे नाही, आधीच आणली होती औषध, म्हणजे सर्दीवर दाखवून आणलं होतं मी तिला दवाखान्यात, तरी पण अचानक मध्ये अजून कसं काय आजारी पडले काय माहिती.
सर्दीवरची आणि अजून तिला त्रास व्हायला लागला.
कधी जाय औषध ते कधी आणलेलं आहे
आज झालं याला 7-7 दिवस झालं.
7 दिवस झाले.
बघ, नाही तर मग शीतल शाकडे वाटलंच तर घेऊन
मध्ये पण आजारी पडली होती, म्हणजे असं झालं सेम. उद्या सकाळी न्यावं लागलं, आता तात्पुरती पाचतोय तिला, अंग पण लय तापले.
पाच.
त्याच्यावरचीच आहे.
घ्या औषध. औषध प्यायचे, औषध प्यायला नाही म्हणत ना काय? पिती ना औषध?
पाजलंय ना मगा मगा पाजलं असलं तर डबल डबल कशाला
तुम्ही एवढं घाळ बसत जाऊ नका रे, एवढं आजारी पडोस तर घाळ बसायचं नाही.
दुपारी खेळ. अरे नाही ना, दुपारी खेळत होती, चांगली खेळत होती.
उन्हात तानाचं माहित ना, ऊन ते चालू आहे कसलं, उन्हामुळे जास्त लेकरं आजारी
आता मागच्या आठवड्यात आजारी पडली.
ती हा त्याच्यामुळे व्हायला लागले तसं.
पडते ती. आणि ती पण फिरती बाहेर उन्हात पळते की लगेच, जरा बरं वाटलं की लगेच पळायचं.
या कशाला बाहेर पळत असते तू? हा
अजून वडा दिला.
ओरडल्याशिवाय ती मस्ती जिरणार नाही. लय लय करू झाली, इकडे तिकडे पळायचं, हे करायचं, परत आजारी पडल्यावर रडत बसायचं हाय ना. जाऊ आपण उद्या सकाळी दवाखान्यात. हा काय जायचं ना दवाखान्यात? लय दुखतंय का? हा काय होतं तुला?
आता आला का बघू.
हो
बघू औषध
झोप औषध चल. ठीक आहे
किती ते औषध थांबा.
संडे
इथे घ्या की असं उभा करा.
काय करते? वाफ द्यायचं औषध, ते वाफ पण देऊन टाकतो.
हाय की वाप वापच्या काढणे पण
वाफ बी देऊन टाका, वाफ बी द्या, वाफ दिल्याला चांगलंच आहे.
आवाज निघ नाही कसं बोलून दाखव पप्पा म्हणून बरं.
तीच करावं लागणार वाप.
पप्पा कसं?
आवाज बसलाय तिचा.
प्र प्र सा.
मामाला हाक मार बरं, मामाला हाक मार.
बाबाला हाक मार, बाबाला नाही मामाला हाक मार, आत्याला हाक मार,
आत्या कुठे आहे का? आत्या, आत्या लाख मार्ग, आत्या लाख मार.
मार घ्या आत्याला. मित्रांनो हिचा आवाज बसलाय बरं का, लय म्हणजे रडा लागली ती लय बेकार.
आरू आज तुला हाक मार का आत्तू बोल.
हाक मार का तिचा आता आवाज पण निघणार बघा. आता हाक मार तरी कसं आत्याला हाक मार,
आत्या
नीट नीट हाक मार.
शेंबूड लागा की त्याला तिच्या नाकात लागा पुसात जा जरा ते परत दुखवते ओल्या फडक्या वाळ्या चांगलं फडकं येत असलो.
पुसाव नाही तुझा रुमाल नाही का?
ती रुमाल एवढा मोठा आहे तिचा.
हो म्हणजे रुमाल आहे आता कुठं असेल ती म्हणून ओढणी
नाही ती स्टोन पुसली. उद्या सकाळी घेऊन जाईल दवाखान्यात. उद्या नेतो हिला दवाखान्यात.
बस कर घे ना उद्या नाही आता औषधावर औषध पाजून
नाही दुसरे दोन पासून घ्या.
ती त्याच्यावर पुसत.
मागच्या आठवड्यात तिला आणलं होतं वेळ. काय ती थंड पाणी पिते, आईस्क्रीम खाते, सारखं काय ना काय चालूच आहे.
तिला आता गार देऊच नका तिला गार आता.
आईस्क्रीम तर रोज बाबांकडे मागते. जरा एक पाजा.
काय पप्पा आणते ती आईस्क्रीम तिला.
ती फोन करून सांगते हा बाबा आईस्क्रीम आण म्हणून.
होय तर प्या औषध
परत काका आला
आता ना
पी.
का काकाला सांगते.
आईस्क्रीम खायचं नाही आणि काय खायचं नाही, काय नाही खायचं.
काय खायचं बस तिला हेरा.
खायचं बघितलं का? आवाज निघाला तरी खायचं म्हणते.
अय पी सगळं औषध चल हा का थोडं थोडं राहील थोडं.
आकर मोठा आकर मोठा आकर.
हा, आता बस कर.
ही आहे की एक राहिली.
दमा दमाने पाहिजे एकदम.
अरे अरे.
पाचवा तुम्ही पण एक. ही एक राहिले.
दमान पाच आता. मित्रांनो, आमच्या आरू आजारी पडले,
शी.
लय ती रडत होती, त्यामुळं व्हिडिओ चालू केला. काय डोकं चालत नव्हतं आहे ना. दवाखान्यात जायचं एवढ्या रात्रीचं? हा, जायचं दवाखान्यात डॉक्टरकडनं.
तिला विचारा की, तिला विचारा की काय आणायचं,
काय आणायचं तुला खायला? काय आणायचं तुला?
ज्यूस आणायचं का आईस्क्रीम आणायचं विचार की.
काय
आईस्क्रीमच म्हणणार ती.
आईस्क्रीम खायचं? नाकात नाही एवढं काय दिवा चापट दिवा. हा, किती किती मस्ती करते. ताप आला एवढा, सर्दी झाली तरी पण आईस्क्रीम खायचं. हा, ज्यूस पी की. नाक पूर्ण गायला लागला, शिंबडी यायला लागला. मग सगळ्यांना घरच्यांना उठवलं. मामा झोपला होता तिकडून, मामा उठून आलाय.
आणि ती बस तेवढं आता.
मित्रांनो, आता हिला उद्या दवाखान्यात घेऊन जातो. लई हिची तब्येत डाऊन झाली पूर्ण. हिला उद्या दवाखान्यात न्यायची गरज आहे, आहे ना?
गरज आहे, न्यावंच लागतंय. दरी ही पाहिजे तिला
दवाखान्यात येणार ना उद्या? तू करायचं ना? हा म्हण, उद्या मी दवाखान्यात जाणार म्हणून म्हण की तिथं, उद्या मी दवाखान्यात जाणार.
मन.
हा, तर आमच्या आरू उद्या दवाखान्यात जाणार मित्रांनो.
हा आवाजच पॅक झाला त्याचा.
आवाज गार
आवाज पूर्ण पॅक झाला तिचा. उद्या घेऊन जातो.
वरडती पण लय.
खाण्यानं आवाज पॅक झालाय.
उद्यापासून हिला गारबीर काय सुद्धा खाऊ देणार नाही. हा, टाटा बाय बाय करा आता.
अहो ऐका की, तुम्हाला नाही ती काकाला फोन करून सांगते येताना आईस्क्रीम आण, परत लस्सी आण.
कशाला आणलास तुला तिला आईस्क्रीम?
डिमांड तर कसली असते.
कसं लस्सी काय आणायचं?
काय पाहिजे?
व्हिडिओ कॉल करून फोनवर बोलते अजून.
लस्सी.
लस्सी.
तिथनं पुढे तिला गार काय सुद्धा आणायचं नाही. लस्सी नाही, आईस्क्रीम नाही.
परत
आता काय सुद्धा खायचं ना?
संध्याकाळी मामांना फोन करते.
बाबांना पण सांगतो, चला आता. चल बाबाला सांगतो.
आता तेवढं पाहिजे औषध आली.
नाही, थांब मी पाचतो. पप्पा झोपली. पप्पा, तिला आईस्क्रीम आणलं का बरं? ही आजारी पडली त्याच्यामुळं. सांगितलं बाबाला पण तुझं. आता काहीच नाही तुला. आला इकडं औषध पाच आता. चला
बाबा काय म्हणलं नाही आणत म्हटले आता.
धर. हा, देऊ आईस्क्रीम देतो तुला खायला. तर पी आईस्क्रीम देतो, पी.
पी आता, संपलं, पी लवकर पी.
ते नाही म्हणणार.
मी पाजू, मी पाजू. मग लगेच पी. आरू लय शहाणी, ती इडी बोले येडा. आरू कशी आकरती बघ की, हाय का लगे ऐकते. झालं.
वरती बघ, वरती.
नाही पिली है का नाही?
अय, उलटी करू.
ए
साखर देऊ? साखर साखर.
वर बघ, वर वर बघ.
वरती बघ, वरती बघ.
फॅन कुठे आपला?
फॅन कुठे दाखव बरं मला. चिमणी कुठे? चिव.
झालं, आता उतर.
उद्या दवाखान्यात घेऊन जाऊ हिला परत. जाऊ, खेळा आता जरा, खेळा जरा, उड्या बिड्या मारा.
चल आता घरात.
झोपू द्या आता आम्हाला. तुम्ही पण झोपा, रात्रभर मस्ती करू नका फक्त. काय, चला.
नाही म्हणा, चल घरात आता. हळूहळू.